बैल पोळ्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी खुशखबर. होय, महत्त्वपूर्ण एक शासनाचा GR आलेला आहे. कांदा अनुदान योजना सन दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये फेरछाननी अंती पात्र लाभार्थ्यांना प्रलंबित कांदा अनुदान वितरित करण्याबाबतचा एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी GR आलेला आहे. तर शासन शुद्धीपत्रक याच्यामध्ये सांगण्यात आलं आहे की बारा आठ दोन हजार पंचवीस अन्वये सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा विक्री केलेल्या परंतु सातबारा उतार्यावर नोंदीमुळे अपात्र केलेल्या सर्व प्रस्तावाची फेरछाननी करून पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना रुपये अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात पॉईंट पन्नास इतकी कांदा अनुदानाची रक्कम उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि त्यात सुधारणासुद्धा करण्यात आलेली आहे, ते आपण पाहूया. जिल्ह्याचं नाव आहे सातारा कृषी उत्पन्न बाजार समिती. लाभार्थी आहे दोन हजार दोन. कांदा अनुदानासाठी पात्र रक्कम आहे तीस अडोतीस सहासष्ट झिरो आठ पॉईंट झिरो झिरो. तर याच्यामध्ये काही सुधारणा करण्यात आलेली आहे, दुरुस्ती करण्यात आलेली आहे. जिल्ह्याचं नाव आपण पाहू शकता सातारा आहे. फेरछाननी अंतर्गत पात्र लाभार्थ्यांची संख्या दोन हजार दोन आहे आणि कांदा अनुदानासाठी पात्र रक्कम आपण पाहू शकता तीस अडोतीस त्रेसष्ट झिरो आठ झिरो झिरो. आता राज्यातील एकूण जी फेरछाननी अंती पात्र लाभार्थी संख्या व कांदा अनुदान रक्कम पुढीलप्रमाणे आहे. फेरछाननी अंतर्गत पात्र लाभार्थींची संख्या आहे चौदा हजार दोनशे त्रेसष्ट आहे. तर एकूण चौदा हजार सहाशे एकसष्ट अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात पॉईंट पन्नास. त्याच्यानंतर कांदा अनुदानासाठी पात्र रकमेत या ठिकाणी दुरुस्ती करण्यात आलेली आहे. चौदा हजार सहाशे एकसष्ट शेतकरी आहेत, अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात पॉईंट पन्नास इतकी. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.